नमस्कार, मी प्रसाद ओक.
नमस्कार, मी अमृता धुंगडे.
नमस्कार, मी जय पुरकर.
नमस्कार, मी अभिनेता अनिल नगरकर.
नमस्कार, मी कमलेश तुकाराम सावंत.
नमस्कार, मी चिन्मय संत.
मी नुकताच अ, मनोज जरांगे पाटील यांचा माझा जो लुक आहे तो आउट झाला, म्हणजे टीजर आउट झाला आणि त्याचा मला प्रतिसाद हा खूपच जास्त चांगला मिळालेला आहे. I am happy, extremely happy की ते रिलीज झाल्यावर काय होईल, कारण का आत्ता तर झलक आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
हाही चित्रपट एका अत्यंत महत्वाच्या विषयावर आहे, वेगळ्या विषयावर आहे आणि योगेश बरोबर पुन्हा एकदा काम करताना मला खूप मजा आली.
मला कमाल वाटलं इथे शूट करताना. सासवडला अ, माझं शूट चालू होतं. अ, इथला प्रत्येक व्यक्ती मेहनती आहे आणि अ, योगेश सोबतची माझी आठवण म्हणजे माझ्या आयुष्यातली सगळ्यात पहिली जी ऑडिशन होती ती मी योगेशच्या अ, सिनेमासाठी दिली होती.
असं एक पात्र मी साकारतो या चित्रपटामध्ये ज्याबद्दल खरं तर मलाही माहिती नव्हतं, पण अ, योगेश भोसलेंनी मला बऱ्यापैकी इनपुट त्या अ, पात्राच्या बद्दल दिली आणि शिवाय अ, मी जेवढी माहिती मला गोळा करता आली त्यांच्याबद्दल ती मी केली. आणि खूप मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. ते कोण आहे ते लवकरच तुम्हाला कळेलच जेव्हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये अ, प्रदर्शित होईल.
जो काही अ, आरक्षणाचा प्रवास आहे तो अ, आम्ही या सिनेमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. हा चित्रपट आवर्जून चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि तुम्हाला जे काही या सिनेमाबद्दल वाटते ते आम्हाला सोशल मीडिया किंवा अ, ओळखीच्या लोकांकडनं आमच्याकडे नक्की सांगा. Thank you.
कुठलाही द्वेष, राग बाजूला सारून मांडलेला केवळ आणि केवळ वास्तवातला, वास्तवासाठी आणि वास्तव विचारात घेऊन लढलेला लढा आम्ही जरांगे.
आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा माझा सिनेमा लवकरच प्रदर्शित होतोय. मराठी समाजाचा मागचा शंभर वर्षाचा इतिहास या सिनेमातून दाखवण्यात आलेला आहे.
लवकरच आपला हा सिनेमा आम्ही जरांगे हा सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. तेव्हा मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की आपला हा मराठी सिनेमा आम्ही जरांगे आपण सिनेमागृहातच जाऊन पाहावा. धन्यवाद.